स्नोई.
नाही.
स्नोई पप्पांच्या मांडीवर बसली.
हे.
ए स्नोया, हे बघ, हे बघ कोण आलं.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कोण आलं इकडे?
मुपू.
हो? हं. काय रे?
पप्पांना भेटायला आलाय. पप्पांचं जेवण झालंय म्हणतो, सांगतो मी पण जेवलोय आत्ताच.
भेटायला आला? मग फिश खाल्ले? फिश फिश खाल्ले का?
फिश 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 खाऊन बसले.
हा.
चॉकलेट खाल्ली आता, दादांनी त्यांनी चारलं.
दादानी चॉकलेट दिलं तुम्हाला. इकडे, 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 इकडे. हं?
मुपू, काय रे?
हं?
काय काळू दिसतोय का? दिसतोय अंधारात. स्नोई.
इकडं आपलं इकडे.
धर.
इकडे, इकडे, इकडे बस.
उजाडा ती.
इकडे, इथे बस.
दृष्टीचे मणी घातले त्यांच्या गळ्यात, दाखवावं ते मणी.
इकडे. कुठे आहे रे? हे
घुंगरं काढून ठेवलेत, सारखे नजर लागते म्हणून दृष्टीचे मणी घातलेत लहान बाळांचे.
हे बघ, हे बघ, हे बघ. मणी घातले काय?
लहान बाळांचे.
काय? कधी घातले?
आता 2 दिवस झाले घातलेले आता.
हं? यांना सारखी दृष्ट लागते हा.
हो, हे हे बघ कसं बघते <laughs> मुफू.
काय मुफू, ए, काय रे?
मुफू म्हणतो आमचा व्हिडिओ काढते ना, मग पोच देतो आता मी.
हा, त्यांनी पोच दिलेली आणि हे बघ, ही पळती.
हा, आणि तिला खेळायचा मूड आल्यावर मग धडाधडा पळायचं असतं ना घरात.
मुफू आले की ती पळती. हं? हम्म. त्यांचा मूड असेल की येऊन बसतात माझ्यापाशी.
<laughs> मुफू, जेवला तू?
काय?
जेवण झालं तुझं? खाऊन झालं? काय करतो तू? रात्रीचे 1 वाजेपर्यंत खेळत असतो धडाधडा.
काय म्हणतात, रात्रीचे 1 वाजेपर्यंत?
तुम्ही झोपता लवकर दमून, ते लगेच त्यांचा खेळ रात्रीचाच चालू होतो.
हां हां. हे बघ. ए ए ए, नखं अजिबात लावत नाही मला ही. दोघं बी नाही, काय कळच लावतात.
नाही, ते नाही लावत नका. त्यांना मूड नसेल तर मग लावतात.
हम्म.
स्नोई.
नाही, मम्मी बघ काय म्हणते बघ.
स्नोई, इकडे बघ स्नोई, हे बघ इकडे.
तो बघ.
स्नोई.
हा बघतोय.
<laughs> मुफू, काय रे? बघ ती स्नोई भाव देत नाही मला, हे का? तर बघ चालली स्नोई.
ये आपल्या इकडे चल. तो असेल की ती येत नाही जवळ.
हे बघा इथे येऊन पसरली स्नोई. ए इकडं बघ.
गादी टाकाने झोप.
गादी टाकली की तिला खेळायला लागते तिथं.
हे बघ, हे बघ.
हा कसा आहे आपला?
चला, आपला व्हिडिओ एंड एंड करतो तर व्हिडिओचा संपवतो व्हिडिओ. स्नोई, बाय कर, बाय बाय.
Bye bye.
Bye कर.
शेपटानी कर.
<laughs> शेपटानी बाय बाय.
हे बघ, दोघं जण आले बाय करायला.
आपण आले. बाय करायला नाही, आता ते म्हणते बाहेर सोडा.
ए.
बाहेर सोडा म्हणतात खेळायला. ही काय दरवाज्यात बाहेर सोडलं, जिन्यात पाहिजे खेळायला.
स्नोई.
नको, आता लय रात्र झाली बाहेर जायला.
स्नोई.
ठीक आहे.
इकडे.
बाहेर दार उघड म्हणतं ते. स्नोई, बाहेर जायचं पण दार नाही उघडणार आता.